पुणे शहरात घर घेण्यासाठी उत्तम ठिकाण. मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वात सुंदर शहरांपैकी एक म्हणून पुणे शहराची ओळख आहे, ज्याला महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखले जाते. त्याचबरोबर शिक्षणाचे माहेरघर आणि I T hub म्हणून ही पुणे शहराची संपूर्ण जगभर ओळख आहे. खास करून पुणे शहरामध्ये येणारे बरेचसे लोक शिक्षणासाठी आणि रोजगारासाठी या ठिकाणी येत असतात. पुणे शहरामध्ये थोडे दिवस राहिल्यानंतर जवळजवळ प्रत्येक व्यक्तीला असे वाटते की आपले स्वतःचे व हक्काचे घर या शहरामध्ये असायला हवे. त्यामुळे पुण्यात नव्याने दाखल होणारा प्रत्येक जण या ठिकाणी घर बनवण्याचे स्वप्न बघत असतो. मग प्रश्न हा निर्माण होतो की पुणे शहरामध्ये घर बनवण्यासाठी सर्वात उत्तम ठिकाण कोणते असेल? मित्रांनो, नुकताच सोशल मीडिया प्लॅटफॉर्म इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यामध्ये पुणेकरांना एक असा प्रश्न विचारण्यात आला होता की पुण्यात घर घेण्यासाठी बेस्ट ठिकाण कोणते आहे? या व्हिडिओमध्ये विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे देण्यासाठी बऱ्याच लोकांनी आपले मत मांडले होते. पुणेकरांनी मांडलेल्या प्रतिक्रियेवरच आज आपण पुणे शहरात घर घेण्यासाठी सर्वात उत्तम ठिकाण कोणते आहे हे जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पुणेकरांच्या प्रतिक्रियेनुसार पुण्यातील सर्वात बेस्ट ठिकाणे पुढील प्रमाणे आहेत. नंबर एक हिंजवडी, नंबर दोन कर्वेनगर, नंबर तीन खराडी, नंबर चार वाघोली, नंबर पाच स्पाइन सिटी, नंबर सहा बानेर, नंबर सात कोरेगाव पार्क, नंबर आठ वारजे, नंबर नऊ एफ सी रोड, नंबर दहा पिंपरी चिंचवड, नंबर अकरा आळंदी, नंबर बारा कोथरूड, नंबर तेरा हडपसर, नंबर चौदा केशवनगर मुंढवा, नंबर पंधरा मोशी, नंबर सोळा मगरफाटा, नंबर सतरा सिंहगड रोड, नंबर अठरा धायरी, नंबर एकोणीस नांदेड सिटी, नंबर वीस एरंडवणे, नंबर एकवीस N I B M road, number बावीस शिवाजीनगर अशी बरेच नावे पुणेकरांनी या व्हिडिओच्या कमेंटमध्ये दिलेली आहेत. मित्रांनो, ही संपूर्ण माहिती व्हायरल झालेल्या व्हिडिओच्या कमेंटनुसार घेण्यात आलेली आहे. यामध्ये आम्ही दुसरी कोणत्याही प्रकारची रिसर्च केलेली नाही. तर मित्रांनो, तुमच्या मते पुण्यात राहण्यासाठी उत्तम ठिकाण कोणते असेल ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.